बीडला आपल्या एस टी स्टँडवर एक सुंदर तरुण भिकाऱ्याची पोरगी भीक मागत होती. तेवढ्यात कलेक्टरची गाडी चालली आणि कलेक्टरनं गाडी उभं केली. म्हणजे बाई तुम्ही इतक्या सुंदर दिसतात, तरुण आहेत आणि भीक मागतात. म्हणले साहेब माझा जन्मच भिकाऱ्याच्या घरी झाला, मी दुसरं काय करणार? ते कलेक्टर म्हणले माझ्याबरोबर लग्न करायला तयार आहेत का? आनंद वाटला. भिकाऱ्याच्या पोरीला कलेक्टर नवरा बिना हुंड्याचा मिळतो म्हणलं काय कमी हो. दोघांबरोबर कुठं बोललो सत्कार करे पारगावसारख्या ठिकाणी असा जय जवान सेवा मंडळ गावातले सगळे सेवा मंडळ मालक चालक ड्रायव्हर कंपनी सगळ्यांनी एक असा कार्यक्रम ठेवला होता आणि दहा पाच हजार लोक बोलवले होते. आणि दो काय चुकलं म्हणतात का? आहे नाही नाही. आणि काय झालं, दोघा नवरा बायकोला बोलवलं, कलेक्टरला आणि त्यांच्या बायकोला. आणि काय झालं, गावकऱ्यानं सत्कार केला. आणि ऐका लक्ष देऊन, मी संस्कार जात नाही ते सांगतो. भिकाऱ्याची पोर कलेक्टर नवरा बिना हुंड्याचा मिळाला काय कमी. मग पारगावसारख्या ठिकाणी बोललं, दोघाचा सत्कार केला आणि कार्यक्रम संपल्यावर जेवण होतं, महिला एकीकडं आणि पुरुष मंडळी एकीकडं. आणि ते जेवण होतं हाताने घेऊन खायचं, त्याला काय बफे का काय म्हणतात. मग ते कलेक्टर बाई घुटल्या ना महिला मंडळात जेवायला. मग दहा पाच बायांना अडवलं, म्हणलं बाईसाहेब पहिल्यांदा योग आला तुमचा आमच्या जेवायचा, आणि नाव घ्या आणि उखाण्याचं घ्या, त्याशिवाय जेवायचं नाही, घेते नाव म्हणलं. मग तिनं नाव घेतलं, चांदीची परात, सोन्याची वाटी, पितळाचा तांब्या, स्टीलचा गिलास हाय. कलेक्टर साहेबाला भूक लागली, भाकर वाढ ग माया आता.